यानंतर पुढील कवी हरिष देशमुख सर.
सर्वांना नमस्कार. रखरखत्या उन्हानंतर काव्याचा गारवा अनुभवण्यासाठी सर्व इथे आलेले आहात. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी हरिष देशमुख कविता सादर करतो, आयुष्याच्या शेवटच्या वळणावर. लोभ नसतो, मोह नसतो, अपेक्षा नसती, क्रोध नसतो. लोभ नसतो, मोह नसतो, अपेक्षा नसती, क्रोध नसतो. आयुष्याच्या शेवटच्या वळणावर जगण्यापलीकडे कुठलाच विद्रोह नसतो. खेळ नशिबाचा संपलेला असतो, खेळ नशिबाचा संपलेला असतो, जिंकण्या हरण्याचा मेळ नसतो. आला दिवस जगण्याशिवाय हातात आपल्या मुबलक वेळ नसतो. श्वास मंदावलेला असतो, शरीराची थरथर वाढलेली असते, गत आयुष्याची प्रतिमा समोर उभी राहते आणि पुन्हा जगण्याची निरर्थक धडपड वाढलेली असते. म्हणून जीवनाला योग्य दिशा दिली पाहिजे, जीवन सार्थक जगता आले पाहिजे. म्हणून जीवनाला योग्य दिशा दिली पाहिजे, जीवन सार्थक जगता आलं पाहिजे. आयुष्याच्या शेवटच्या वळणावर पश्चात्तापाने नव्हे तर आनंदाने जगाचा निरोप घेता आला पाहिजे. पश्चात्तापाने नव्हे तर आनंदाने जगाचा निरोप घेता आला पाहिजे. धन्यवाद.
माननीय देशमुख सरांचा सन्मान करण्यासाठी माननीय प्रार्थना सदावर्ते मॅडम यांना मी नम्र विनंती करते.